नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाचे करत. शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो, जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना, त्याला 1 लाखाचं बक्षीस मला ऐकू. मी तर फोडणारच आहे भेटला तर. मुख्यमंत्री आमच्या ढुंगणाखाली पाहिजे जवळ राहतं.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही आहे. महायुती सरकारनं तर जाहीरच केलं आहे देवेंद्रजींनी की 100% आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे. परंतु तिथे तिथपर्यंत आपलं काम थांबता उपयोगी नाही. उद्याच्या तरुणांच्या भविष्याकरता तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल, उद्योग उभे करावे लागतील. उद्योगासाठी इतकी मोठी संधी आज देशामध्ये आहे. सोलापूरला सुद्धा जयकुमारजी, मी मंत्री असताना, पालकमंत्री असताना त्यावेळी या उद्योगाची एक बैठक घेतली होती आम्ही की सोलापूरचा उद्योग कुठे जाणार आहे, काय केलं पाहिजे. त्या निवडणुकीचं काय होणार आहे ते विचारा ना. आपल्या लोकांना सगळ्या देशाची चिंता राहते. त्यांना मी सांगितलं की बिहारमध्ये विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली 100% NDA सरकार त्या ठिकाणी सत्तेत येणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मग उद्धव ठाकरे फिरतात मराठवाड्यामध्ये, शेतकऱ्याला साथ घालण्याचा प्रयत्न करतायत, उद्धव ठाकरे सरकारवर टीका करतायत. म्हटलं 2-2.5 वर्ष कोविडच्या काळामध्ये हे उद्धव ठाकरे कुठं होते? कुठं होते? त्यांनी एकच घोषणा दिली होती, माझं कुटुंब तुमची जबाबदारी. मग लोक वाऱ्यावर हे घरात बसले. ज्यांनी आपल्या कुटुंबाची जबाबदारी देताना सगळ्या जनतेला वाऱ्यावर सोडलं 2.5 वर्ष, ते आता बाहेर पडले लोकांना दिलासा द्यायला. परंतु आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या संपूर्ण अतिवृष्टीमध्ये 32,000 कोटी रुपयाचे पॅकेज दिलंय. आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला लागलेले आहेत. आले का नाही पैसे? टाळ्याच्या बाजूला आले तर असतील तर आम्ही काही ते पैसे काढून घेणार नाही. आले तर आले म्हणा. आज एवढी मोठी मदत महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा एखाद्या मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. आता रबीचं अनुदान दिलं आपल्याला, रबीला तर 1000 रुपये दिले मला वाटतं. महाविकास आघाडीच्या मागच्या 2.5 वर्षाच्या काळात काय दिलं आपल्याला? मग काही पडळकर साहेब होते, म्हटलं बरोबर आहे की 10 वर्ष केंद्रामध्ये राहणारे आपले जाणते राजे आपल्या मंगळवेढ्याला या संपूर्ण दुष्काळी भागाला पाणी आणू शकले असते का?
मग तुमच्या सगळ्या मंडळींनी गेल्या अनेक वर्ष या राज्याच्या जाणत्या राजाच्या मागे आपण धावत राहिलो, आपल्या पदरात काय पडलं? शेवटी देवेंद्रजींना मुख्यमंत्री व्हावं लागलं, रणजित निंबाळकरला खासदार व्हावं लागलं. त्या तुमच्या आता भागातला मध्ये पाण्याचा प्रश्न आता त्या ठिकाणी सुटला, आता पाणी पुढच्या काळात तुम्हाला मिळणार आहे. हा मुद्दा बरोबर आहे का? बारामती तालुक्यामध्ये निम्मा तालुका दुष्काळी आहे. ते गुंजवणी प्रकल्प आहे तिथं, ते गुंजवणी प्रकल्पात माझं 2 ते 3 हजार कोटीचा मला माहित आहे, एक्झॅक्ट आता माझ्या आकडा नाहीये. ते गुंजवणी प्रकल्प पूर्ण करून त्या निम्म्या तालुक्याला पाणी देण्याचं काम आता देवेंद्रजी करणार आहे माझ्या माध्यमातून जलसंपदा मंत्री म्हणून. हे तुम्हाला मुद्दाम सांगतो. आपल्या स्वतःच्या तालुक्याला ते पाणी देऊ शकले नाही, ते तुम्हाला मंगळवेढा देणार आहे, माळशिरसला देणार आहे, सोलापूरला देणार आहे. तो उजनीचा कालवा किती वर्ष उभा आहे तो पाहिला का तुम्ही उजनीचा कालवा? का नाही पाहिला अजून? त्याला पाणी देतो का जयकुमार? की प्रत्येक निवडणूक आलं, निवडणुकीमध्ये आलं का भाषण करायचं, आता तुम्हाला पाणी दिल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. अनेक वर्ष या सगळ्या सत्तेचा वापर स्वतः करता करायचा आणि राज्यातल्या जनतेला झुलवत ठेवायचं. आणि आज त्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली आज उद्धव ठाकरे गावोगावी फिरताय. मी तुम्हाला जाब विचारणार आलेलो आहे, देवेंद्रजींना जाब विचारणार आहे. काय जाब विचारणार आपण? 2.5 वर्ष तुम्ही सत्तेत असताना राज्याच्या जनतेला काही देऊ शकणार नाही. मला उपस्थित जनतेला विचारायचं आहे, उद्धव ठाकरेंच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या काही पदरात पडलं का? नाही म्हणून हो म्हणा, नाही म्हणा. हा? मग अशा पक्षाचं नेतृत्व करणारे त्यांचे जे नेते आहेत त्यांचं ऐकून तुम्ही लोकसभेला चुका केल्या, त्यांचं ऐकून तुम्ही विधानसभेला चुका केल्या, तरी आम्ही ते मनात ठेवलं नाही. मला माननीय देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. त्यांनी मला सांगितलं लोकांच्या काय लोकांना चुका करायच्या केल्या असतील, पण आपला धर्म सोडायचा नाही. आपण लोकांना कबूल केलेलं आहे, रणजित सिंहना कबूल केलेलं आहे, राम सातपुतेंना कबूल केलेलं आहे, आपण पाणी दिल्याच्या स्वस्त बसायचं नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. आवर्त घेणार आहे ज्यांचा आपण आता पक्षप्रवेश केला ते आमचे जुने सहकारी प्रकाश बापू, सौभाग्यवती रेखाताई पाटील, त्यांचे सर्व कुटुंबीय आणि उपस्थित सर्व या सोहळ्याकरता झालेले सर्व पदाधिकारी, ज्यांनी प्रकाश बापूंच्या बरोबर पक्षप्रवेश केला ते सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र.
आज माळशिरस तालुक्यातील श्रीराम शिक्षण संस्थेच्या इमारतीचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. प्रथमतः मला कैलासवासी शामराव पाटील यांच्या निमित्तानं आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मी खरं त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो की त्यांच्या दूरदृष्टीपणामुळेच मला वाटतं आज या सगळ्या कुटुंबाची वाटचाल या ठिकाणी झालेली आपण पाहतो. फार आमचा त्यांचा जुना स्नेह होता. आमचे वडील कैलास शामराव पाटील एक ऋणानुबंध अनेक वर्षाचे आमचे राहिले आणि त्या पार्श्वभूमीवरच मी प्रकाश बापूला अनेक वेळा सांगितलं की आता हे सोडून द्या, इकडे या. मी काँग्रेसमध्ये होतो, ते काँग्रेसमध्ये होते आणि आम्ही भाजपात आलो होते, आता भाजपात आलेलो आहे. त्यामुळे आता हे सर्कल पूर्ण झालेलं आहे. मला वाटतं हा संपूर्ण जो सोहळा पाहण्यासाठी खरं शामराव पाटलांच्या जरी ते आपल्या हयात नसले, मध्यंतरी त्यांच्या मातोश्रीचं निधन झालं प्रकाश बापूंच्या, परंतु त्यांच्या कुटुंबियांच्या माध्यमातून हा सोहळा पाहताना मला वाटतं सर्वांच्या मनामध्ये निश्चितपणे एक आनंदाची भावना निर्माण झाली असली पाहिजे. आज आपण ज्या शिक्षण संस्थेच्या इमारतीचं उद्घाटन केलं त्या शिक्षण संस्थेत सर्व काम आमच्या सौभाग्यवती आमच्या वहिनी साहेब रेखाताई पाटील पाहतात. मगाशी कोनशिला समारंभाला मी गेलो आणि त्यांचा पत्ता नाही. मी म्हणलं ताईंना बोलून घ्या प्रकाश पाटील, नाही तर संध्याकाळच्या भाकरीला माग होता तुम्ही. तर आपण सगळे निमित्त आहोत, पण सगळ्या कारभारणी ते आहेत. रोज त्यांचं सगळ्या बारकेट लक्ष. मला वाटतं मी विरोधी पक्ष नेता असताना ते एकदा उपोषणाला बसले होते जिल्हा परिषदेच्या बाहेर. बापूचा केवढा फोन मला, साहेब काही करत उपोषण सुटलं पाहिजे, काही झालं सुटलं पाहिजे. उपोषण सुटलं नाही तर बापूला उपोषणाला बसावं लागलं असतं. शेवटी त्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला समजावून सांगितलं, उपोषण सोडलं. मला वाटतं काहीतरी 5 कोटी रुपयाचा निधी त्यावेळी त्यांना मिळाला. परंतु महत्वाचं की या संपूर्ण शिक्षण संस्थेचं काम पाहत असताना अतिशय दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होतोय. चांगल्या प्रकारची शाळा उत्तम या ठिकाणी सुरू आहे, महाविद्यालय सुरू आहे. विशेष करून मुलींच्या शिक्षणाच्या करता विशेष त्यांचं लक्ष आहे.
झाली सगळी.
कारण शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे आणि तो फक्त शहरामध्येच त्या ठिकाणी ती संधी मिळते असं नाही आहे, परंतु अशा प्रकारच्या संस्था ग्रामीण भागामध्ये सुरू करून त्या ग्रामीण भागातल्या मुलामुलींना सुद्धा ते संधी मिळवून देण्याचं काम या श्रीराम शिक्षण संस्थेसारख्या संस्था करतायत. शिक्षण देण्यापेक्षा तिकडं दर्जा राजकीय कारणासाठी या संस्था वापरल्या जातात. गावोगावी ज्या स्थानिक स्कूल कमिट्या रयत शिक्षण संस्थेच्या आहेत त्या सगळ्या राजकारणाच्याच आहेत. तिथं कोणी असं विचारवंत नाही आहे, शिक्षण तज्ज्ञ नाही, कोणी नाही आहे. परंतु त्या पार्श्वभूमीवर आज अण्णांचं स्वप्न जे होतं ते आता पूर्ण होतच दिसत नाही रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून. आता ते पूर्ण करण्याचं काम श्रीराम शिक्षण संस्था असतील, अन्य महाराष्ट्रातल्या चांगल्या संस्था आहेत, त्या काम करताना दिसत आहेत. आणि म्हणून मित्रांनो, आज या संपूर्ण कामामध्ये मला आनंद आहे की आज प्रकाश बापू आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हे जे परिवर्तन करण्याचं काम जे आज ज्या माध्यमातून सुरू आहे ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्या पक्षामध्ये येण्याचा त्यांनी निर्णय केला. मी त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असेल, नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाची करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं आणि किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला 1 लाखाचं बक्षीस मला ऐकू. मी तर फोडणारच भेटला तर. पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही. 11,000 रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केले 8,000 रुपये. लाज वाटते? सोयाबीन 2,000 विकावं लागतं. तुम्ही कापूस आयात केला, धानाले भाव नाही, कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, केळीले भाव नाही, संत्राले भाव नाही. संत्रा पहा काय असतं, काय हाल आहे. तर मुख्यमंत्री आमच्या ढुंगणाखाली पाहिजे जवळ राहतं आणि रोज संत्र्याचे बगीचे तुटते. एक साधी व्हिजिट, एखादा शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडातून काहीच नाही. कापूसवाला मेला, कांदावाला मेला, द्राक्षवाला मेला. कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला. मग तुम्हीच इकडे नालायकी करायच्या ना, तुम्हीच खिपलं काढायचे. आम्ही सहन करणार नाही. आम्ही तर म्हणतो शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे. सडेतोड उत्तर द्या. काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ.